जय महाराष्ट्र. नमस्कार, पत्रकार सचिन सुभाष जूचंद्र. आपला व्हिडिओ गेल्यामुळे ढाकणं लावलेले आहे, त्याबद्दल महानगरपालिका जूचंद्र तसेच किरण देसाई साहेब यांचे खूप खूप आभार. पाहू शकता, व्यवस्थित आणि चांगल्या प्रकारे काम केलेलं आहे महानगरपालिका जूचंद्र यांनी. पाहू शकता. पण किरण देसाई साहेब, जरा हे झाकणं जरा चांगलं करण्यात यावं. पाहू शकता, इथे जर अपघात झाला तर मोठ्या प्रमाणात नुकसान होऊ शकतं कोणाचंही. आज बरेच दिवस झाले झाकण बदललं नाही, बाकी झाकणं बदलली तुम्ही. पाहू शकता. आणि ते जे गटाराचं पाणी येत आहे ते महानगरपालिका जूचंद्र यांनी ताबडतोब बंद करण्यात यावं. एखादा पाईप का नळी टाकण्यात यावी इकडे, जेणेकरून पाणी रस्त्यावर येणार नाही घाणीचं. हेच पाणी, मलमूत्राचं पाणी हे सगळं लोकांच्या घरात जात आहे पायाला लागून. पाहू शकता, तिथे व्यवस्थितरित्या करण्यात यावं. आणि जे काम तुम्ही केलं त्याबद्दल महानगरपालिका जूचंद्र खरोखरच आभार. पण यासाठी सुद्धा जरा नळी टाकून देण्यात यावी एक. इथे जर पाईपाची नळी टाकली तर हे चांगलं होईल. हे पाणी बघा, लहान मुलं जातात आहेत त्या घाणीतूनच. पाहू शकता बघा. जय महाराष्ट्र. एक पाईप न टाकून द्या इकडे. जय महाराष्ट्र. एरिया पाहून घ्या. अरे तुला बरं आहे ना? पत्रकार सचिन सुभाष Rane जूचंद्र, जय महाराष्ट्र. पूर्ण सिच्युएशन पाहून घ्या काय झालं ते बघा.